वंदे मातरम. देशबांधवांनो नमस्कार. मी राजन वडके. तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतिवीरांची. मित्रांनो, स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात Kashinath Pagdhare हे नाव कधी ऐकलं? आठवत नसेल तर ही खेदजनक बाब आहे. स्वातंत्र्यासाठी काशीनाथसारख्या अनेक ज्ञात अज्ञात क्रांतिवीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव चळवळीत ब्रिटिशांच्या विरोधात काढलेल्या मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्या पालघरच्या या काशीनाथनं ब्रिटिश पोलिसांनी झाडलेल्या गोळ्या छातीवर झेलून इंग्रजांनो चालते व्हा असा घोष करत प्राण सोडले. कुमारवयात देशासाठी बलिदान देणाऱ्या काशीनाथचं कार्य ऐकूयात स्मरणगाथा क्रांतिवीरांची मालिकेतील या भागात. पालघर जिल्ह्यातील पालघर, वसई व जव्हार तालुक्यांनाही सोनेरी इतिहासाचा वारसा आहे. वसई तालुक्यावर पूर्वी पोर्तुगीजांचं अधिराज्य होतं. पेशवाईच्या काळामध्ये चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजांच्या साम्राज्यास सुरुंग लावत मराठी झेंडा रोवला होता. मात्र वसाहतवादी ब्रिटिशांनी भारतात प्रवेश केल्यावर पालघरवरही कब्जा केला. त्यानंतर झालेल्या स्वातंत्र्य लढ्यात स्वदेशीच्या चळवळीत सातपाटी येथे विदेशी वस्तूंची होळी करण्यात आली होती. एकोणीसशे तीसला मिठाचा सत्याग्रह सुरू झाला. पालघर तालुक्यातील वडराई ते सातपाटी यापासून अनेक कार्यकर्ते या सत्याग्रहात सामील झाले होते. स्वातंत्र्य लढ्यात असंख्य तरुण पुरुष, महिला, क्रांतिकारक आणि बालवीरांनी देशासाठी आपल्या जीवनाची आहुती दिली. पालघरचा Kashinath Pagdhare हा त्यातीलच एक बालक्रांतीवीर. ठाणे जिल्ह्यातील पालघर तालुक्यात सातपाटी या गावात काशीनाथ राहत होता. ब्रिटिशांकडून भारतीयांवर होत असलेल्या अन्यायाबद्दल देशभक्त काशीनाथला बालपणापासूनच चीड होती. क्रांतिकारकांच्या गोष्टी कानावर पडत असलेल्या काशीनाथला देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपणही काहीतरी केलं पाहिजे असं वाटत असे. सातपाटी गावात ब्रिटिशांच्या विरोधात कधी निदर्शनं झाली तर बाल काशीनाथ त्यात सहभाग घेत असे. संघटन कौशल्य असलेला काशीनाथ वयाच्या चौदाव्या वर्षापासूनच स्वातंत्र्यासाठी होणाऱ्या आंदोलनाचं नेतृत्व करू लागला. साहजिकच ब्रिटिश पोलिसांची त्याच्यावर नजर होती.
तो पंधरा वर्षांचा असताना एकोणीसशे चाळीसमध्ये स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतल्याबद्दल त्याला सहा महिने सक्तमजुरीची शिक्षा झाली. मात्र काशीनाथ डगमगला नाही. देशाच्या स्वातंत्र्याप्रती त्याच्या भावना अधिक दृढ झाल्या. ब्रिटिशांच्या विरोधात क्रांतिकारक आणि स्वातंत्र्य सैनिकांबरोबर जनताही उत्स्फूर्तपणे लढा देत होती. मुंबईतील गोवालिया टँक येथे नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस या दिवशी महात्मा गांधींनी इंग्रजांच्या विरोधात चले जावचा नारा दिला. महात्मा गांधी आणि इतर प्रमुख नेत्यांना ब्रिटिशांनी लगेचच अटक केली. मात्र इंग्रजांच्या विरोधातील भारत छोडो आंदोलनाचं लोण देशभर पसरलं. पालघरमध्येही तीच परिस्थिती होती. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढण्याची हीच खरी वेळ असल्याचं काशीनाथनं ओळखलं. इतक्या लहान वयात लोकांना संघटित करून त्यांना राष्ट्रकार्यासाठी प्रेरित करणं ही सोपी गोष्ट नव्हती. मात्र काशीनाथ यानं पुढाकार घेत चौदा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस या दिवशी पालघरमधील सुमारे चार हजार लोकांना एकत्र केलं. सातपाटी गावातून काशीनाथ आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा निघाला. वंदे मातरम आणि अंग्रेजो भारत छोडो अशा घोषणा देत मोर्चा पालघर तहसील कार्यालयाच्या दिशेने निघाला होता. चिंचणी हायस्कूलचे विद्यार्थीही या मोर्चात सहभागी झाले होते. या मोर्चात आजूबाजूच्या गावातील लोक सामील होऊ लागले. ब्रिटिशांनी पालघर तहसील कार्यालयात सुरक्षेसाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. काशीनाथच्या नेतृत्वाखाली त्याचे सहकारी नांदगावचा गोविंद गणेश ठाकूर, पालघरचे रामचंद्र भीमाशंकर तिवारी, मुरबे येथील रामचंद्र महादेव चुरी, शिरगावचे सुकूर गोविंद मोरे सर्वात पुढे होते. ते आणि उपस्थित जनसमुदायानं वंदे मातरम आणि अंग्रेजो भारत छोडो अशा जोरदार घोषणा देत तहसील कार्यालयासमोर ब्रिटिशांच्या विरोधात निदर्शनं सुरू केली. हे बंड शांत करण्यासाठी पोलिसांनी कोणताही विचार न करता चिंचणी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांच्या दिशेनं गोळीबार केला. त्यामुळं लोकांमध्ये खळबळ उडाली. मोर्चामधील लोकांनी पोलिसांचा वेढा तोडून तहसील कार्यालयाचा ताबा घेण्याचा प्रयत्न सुरू केला. पोलिसांनी लाठीमार सुरू केला, पण तरीही लोक पुढे जात राहिले. सर्वात पुढे काशीनाथ होता. जोरदार निदर्शनांमुळे संतापलेल्या ब्रिटिश पोलीस अधिकाऱ्यानं पोलिसांना गोळीबाराचा आदेश दिला. पहिल्याच गोळीनं मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्या काशीनाथच्या छातीचा वेध घेतला. त्यापाठोपाठ नांदगावचा गोविंद ठाकूर, पालघरचे रामचंद्र तिवारी, मुरबे येथील रामचंद्र चुरी, शिरगावचे सुकूर मोरे यांनाही पोलिसांनी ठार केलं.
ब्रिटिशांच्या गोळीबाराला न घाबरता काशीनाथनं मातृभूमीसाठी बालवयातच आपल्या प्राणांची आहुती दिली. चौदा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस या दिवशी देशासाठी बलिदान दिलेल्या पालघरच्या या हुतात्म्यांची स्मृती म्हणून पालघरमध्ये या क्रांतीवीरांच्या पुतळ्यासह हुतात्मा स्तंभ उभारला आहे. पालघरला कधी गेल्यास हुतात्मा चौकात आवर्जून जाऊन या क्रांतीवीरांना नमन करा. मित्रांनो, वेळप्रसंगी आपणही देशासाठी असा त्याग करण्याची तयारी ठेवली पाहिजे. या क्रांतीवीरांप्रमाणे आपणही राष्ट्राप्रती प्रेम आणि आदर ठेवला पाहिजे. भारत माता की जय. स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.